नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. खरड छाटणीमध्ये 2025ला बाग फुटून येताना काय अडचणी येऊ शकतात त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. या वर्षी खरड छाटणीमध्ये बाग फुटून येताना येणाऱ्या अडचणी आणि सूक्ष्मगडमध्ये का अडचणी त्या ठिकाणी येतील त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सगळ्यांच्या लक्षात आला असेल, 2-3 वेळा व्हिडिओचा विषय सांगितला, पण संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय सांगतो की 2025ला वाढणारं तापमान आणि त्या तापमानामध्ये खरड छाटणी केल्यानंतर बाग एकसारखी फुटून न येता गर्भधारणेमध्ये खूप अडचणी येणार, मग त्यावर आपण उपाययोजना कशा केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. आपण जर बघितलं, काल परवा छाटणी केलेल्या बागेत आपण या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी खाली आपण काड्या डायरेक्ट बेडवर टाकून घेतलेल्या आहे. आंतर मशागत खूप कमी केली आहे. काष्टन बेड काष्टन आपण या ठिकाणी म्हणजे थोडक्यात आपण या ठिकाणी फ्लड इरिगेशन केल्यानंतर फक्त वरंबा लोटण्याचा प्रयत्न केला आहे. बेड कुठेही त्या ठिकाणी आपण हे केलेलं नाहीये. तर एकंदरीत जर आपण विचार केला, या ठिकाणी आपण बघतोय अशा पद्धतीने आपण एक डोळ्यावर छाटणी करून घेतली, एक डोळ्यावर आपण ही छाटणी केलेली आहे. आपण बघितलं पहिल्या डोळ्यावर ही छाटणी केलेली आहे. तर आपल्याला या फुटी पुढच्या 20-22 दिवसात कशा एकसारख्या फुटी आणता येतील, सातत्याने वाढणारं टेम्परेचर पुढं जाऊन जर आपण बघितलं, आज हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल, हा व्हिडिओ बघत असताना 7 मार्च 2025ला व्हिडिओ बघताय, 6 मार्चला खरड छाटणी केलेल्या प्लॉटचा हा प्लॉट पुढच्या 20 दिवसात कसा फुटून येईल, एकसारख्या फुटी मिळाल्यानंतर कशा मिळवता येतील आणि त्याचप्रमाणे एकसारख्या फुटी मिळाल्यानंतर आपल्याला विरळ कशी करायची, त्यानंतर आपल्याला सबकेन कशी करायची, पाणी नियोजन कसं ठेवायचं आणि एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांची विचारणा होती की द्राक्ष खरड छाटणीचं रजिस्ट्रेशन डॉक्टर किसानकडं अजूनही सुरू आहे का? 100% नवीन शेतकऱ्यांसाठी सुरू आहे. जुने शेतकरी जसे प्लॉट खाली होतील ते रजिस्ट्रेशन करणारच आहेत, याबद्दल कुठलीही शंका नाही. परंतु येत्या 15 मार्चपर्यंत नवीन जे शेतकरी जुडण्यास इच्छुक आहे त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बघितल्यापासून पुढचे नीट लक्षात घ्या, 7 तारखेला व्हिडिओ बघताय, पुढचे 8 दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत. या 8 दिवसामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन 100% करून घ्या. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी 10,000 रुपये फी सांगितली होती या शेतकऱ्यांसाठी होळीनिमित्त 8 तारखेपासून 15 तारखेपर्यंत फक्त आणि फक्त 7,500 रुपये फी नवीन शेतकऱ्यांसाठी असेल. तुमची द्राक्षबाग 1 एकर असेल, 2 एकर असेल, वन टाईम हार्वेस्टिंग म्हणजे वन टाईम ज्यावेळेस तुम्ही कटिंग करताय किंवा गोडीबार छाटणी करताय त्या प्लॉटांसाठी अशा पद्धतीने ते हार्वेस्टिंग जर करायचा असेल किंवा जर प्लॉट रजिस्टर करायचा असेल तर त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये वेगवेगळे नंबर दिले, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आता आपण खरड छाटणी केली, एक डोळा ठेवून खरड छाटणी केली, बाग नवीन असो जुनी असो, जुनी बाग 4-5 वर्षाची बाग जर असेल तर त्या ठिकाणी हायड्रोजन सायनामाइडचा वापर अजिबात करायचा नाही. तिथं 3 गोष्टी लक्षात घ्यायचं आहे. पहिलं ॲप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून छाटणी केल्यानंतर 3 दिवसाने 4-5 तास पाणी द्या, 3 दिवसानंतर 4-5 पाणी द्या, 4 ते 5 तास पाणी द्या, दुसऱ्या दिवशी द्या, तिसऱ्या दिवशी द्या. त्या पाण्यानंतर दुसऱ्या दिवशी एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक 4 किलो comfort solution देऊन घ्या. त्यानंतर 5व्या दिवशी तुम्ही खोड वलांडे व्यवस्थितरित्या <coughs> चुना मोरचूद सल्फर एकरी 400 लिटर पाण्यामधून चुना 400 ते 500 ग्रॅम, मोरचूद 1 किलो, सल्फर 200 ग्रॅम असा स्प्रे त्या ठिकाणी करून घ्या. तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी देताय, परत 8व्या 9व्या दिवशी पाणी देत असताना परत तेवढंच पाणी द्या, एकरी 10 किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्या. पुढच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी 11व्या 12व्या दिवशी खोड ओलांडे, मिलीबगचा जो त्रास यावर्षी झाला तो होऊ नये म्हणून चांगले खोड ओलांडे त्या ठिकाणी धुवून घ्या. एक्सपोर्ट लोकल कुठलंही काम असू द्या, 200 लिटर पाण्याचं प्रमाण आहे मेटाबीट फिनिक्स हायटेकचं 500 मिली, नुवान 150 मिली किंवा क्लोरो 100 मिली असा स्प्रे खोड ओलांडे धुवून त्या ठिकाणी घेणं खूप गरजेचं आहे आणि ते केलंच पाहिजे, तरच तुम्हाला गोडीबार छाटणीमध्ये मिलीबगचा प्रादुर्भाव दिसणार नाही जर खरड छाटणीमध्ये हे काम केलं तर. त्यानंतर जसंही तुम्ही फोर स्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशन तिसऱ्या चौथ्या दिवसात देतायत, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी देतायत, त्यावेळेस तुम्हाला तिथून 4-5 दिवसांनी परत 2-3 तास पाणी द्यायचंय, तिथून 3 ते 4 दिवस जाऊ द्या. 11व्या 12व्या दिवशी खोड वलांडे तुम्ही त्या ठिकाणी धुवून घेतायत मेटाबीट आणि नुवानी किंवा क्लोरोनी. मध्ये एक पाणी देताय 1-2-3 तास. 14व्या 15व्या 16व्या दिवशी परत एकदा चांगलं मोठं पाणी ड्रिपच्या माध्यमातून 5-6 तास देऊन घ्या. त्यासोबत एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 10 किलो कॅल्शियम नायट्रेट. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी 14, 15 आणि 16 या 3 दिवसामध्ये दुपारच्या 1 ते 3च्या दरम्यान एकरी 1000 लिटर पाण्यामधून 1 किलो युरिया, फक्त आणि फक्त 1 किलो युरिया 1000 लिटर पाण्यामधून तुम्हाला फवारणी दुपारच्या वेळेस करून घ्यायची एकसारखी बाग फुटण्यासाठी. आणि या वर्षी त्याची खूप गरज राहणार आहे एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी. एकसारख्या फुटी जर 25, 26, 27 दिवसात मिळाल्या, त्याची विरळणी जर 32-33 दिवसात झाली तर 40-45 दिवसाला पहिलं सबकेन तुम्ही चांगलं करू शकतात. आणि जो काही 45 ते 65-70 दिवसाचा जो सूक्ष्मगड निर्मितीचा काळ आहे तो चांगल्या पद्धतीने आपल्या हातात राहील, चांगली सूक्ष्मगड निर्मिती त्या ठिकाणी करू शकाल. आता 45-50 दिवसाला ड्रिपच्या माध्यमातून काय दिलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे जमिनीतून पाणी देत असताना एकरी, नीट लक्षात घ्या, एकरी तुम्हाला 1 लिटर डायरेक्टर आणि 5 किलो 13-0-45 45 ते 50 दिवसाला देऊन घ्यायचं आहे. जशी बाग फुटून यायला सुरुवात होईल 26, 28, 30, 32 दिवसाला पहिला स्प्रे त्या ठिकाणी करत असताना उडद्या रोगाचा प्रादुर्भाव होईल. संध्याकाळी 6, 6:30ला फवारणी करत असताना पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला करायची अल्फामेथ्रिन 150 मिली 22 टीन 200 ग्रॅम.
त्यानंतर 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवस जाऊ द्या, फवारणी करायची. Director 500 milli, magnesium sulphate 500 gram, Antracol 500 gram, एकसारख्या फुटी. पानातील क्लोरोफिल चांगलं राहिलं पाहिजे, देठाचा आकार चांगला राहिला पाहिजे, पानातील क्लोरोफिल, पानाचा लीफ इंडेक्स एरिया चांगला राहिला पाहिजे. नीट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्याला यावर्षी जो तापमान वाढीचा परिणाम आपल्या गर्भधारणेवर होणार आहे त्यासाठी सुरुवातीपासून आपल्याला खरड छाटणी केली एक डोळा ठेवून, त्यानंतर पाणी देऊन फोर स्ट्रोक आणि कम्फर्ट सोल्युशन, कुठलंही चांगलं खाद्य देऊ शकतात, परंतु गॅरंटेड जर असेल एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी पहिलं 3-4 दिवसाला ॲप्लिकेशन खरड छाटणीनंतर 9-10 दिवसाला तुम्हाला फक्त पाणी द्यायचं आहे. 13-14 दिवसाला एकरी 1 litre platinum, 10 kilo calcium nitrate, 35-40 दिवसाला एकरी 1 लिटर डायरेक्टर, 5 किलो 13-0-45 अशा पद्धतीने ड्रिपचे ॲप्लिकेशन ठेवायचे. आणि 14, 15, 16 किंवा 16, 17, 18 दिवस जशी आपली कॅपॅसिटी असेल म्हणजे आपल्या बागेची, त्या ठिकाणी तुम्हाला जसंही कापूस अवस्था यायच्या अगोदरची जी परिस्थिती आहे तिथं 3 दिवसामध्ये 2 दिवस, 3 दिवसामध्ये 2 दिवस एकरी 1000 लिटर पाण्यामधून 1 किलो युरिया याची फवारणी आपल्याला दुपारी 1 ते 4च्या दरम्यान करायची. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की या वर्षी खरड छाटणीमध्ये बाग फुटून येण्याला विलंब होणार आणि त्यामुळं सूक्ष्मगड निर्मितीमध्ये अडचणी येणार, त्या येऊ नये म्हणून आपल्याला चांगली सूक्ष्मगड निर्मिती आणि त्या सूक्ष्मगड निर्मितीचं झालेलं पालनपोषण, त्या घडाचं पालनपोषण आपल्याला 75 ते 90-100 दिवसाला कसं करायचं तो व्हिडिओ मी देखील देईल. नीट लक्षात घ्या, हा पहिला व्हिडिओ खरड छाटणीचा, याच्या अगोदर दिले, पण हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. याच्या पाठीमागचं कारण एकच आहे की आपल्याला सर्वप्रथम आपली व्हरायटी कुठली असू द्या, सुधाकर, थॉम्सन, ब्लॅक कलरमधल्या व्हरायटी असू द्या, त्याचप्रमाणे इलॉंगेशनमधल्या व्हरायटी असू द्या, यावर्षी छाटणीनंतर बाग फुटायला खूप त्रास देणार आहे आणि एकसारख्या फुटी न मिळाल्यामुळं वाढलेल्या तापमानात आपल्याला त्या ठिकाणी ज्या अडचणी सूक्ष्मगड निर्मितीत येणार आहे ते येऊ नये म्हणून एक सिरीज या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो. हा व्हिडिओ तुम्ही 7 मार्च 2025ला बघताय, इथून पुढं 27 मार्च किंवा 30 मार्चपर्यंत तुम्हाला 4 ते 5 व्हिडिओ मी देईल. याच्या पाठीमागचे कारण एकच आहे की महाराष्ट्र नव्हे, कर्नाटक नव्हे, जिथं जिथं द्राक्ष शेती होते, अगदी कोलकाता साईट असेल, बांगलादेशच्या बॉर्डरवर डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर आहेत, त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचना अशी असेल की या वर्षी वाढणाऱ्या तापमानामध्ये एकसारखी बाग फुटून आपल्याला चांगली सूक्ष्मगड निर्मिती तयार करायची असेल, त्या घडाचं पालन पोषण चांगलं करायचं असेल तर दरवर्षापेक्षा आपल्याला थोडासा बदल करणं गरजेचं राहील. आणि ते टेम्परेचरमध्ये जाऊन लाईव्ह प्लॉटमध्ये तुम्हाला व्हिडिओ मी देईल. पाठीमागं स्क्रीनवर AC ऑफिसमध्ये बसून कधीही व्हिडिओ देणार नाही, ही दखल सगळ्या शेतकरी मित्रांनो तुम्ही घ्या. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.